भारतीय जनता पक्ष आणि यांच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते, खासदार आणि नको त्या गोष्टीमध्ये बडबड करणारे या ठिकाणी जर उद्धव ठाकरे यांचं सरकार असतं आणि ही जर घटना घडली असती तर संपूर्ण राज्यामध्ये हाहाकार माजवला असता. मात्र स्वतःचं सरकार असताना आणि स्वतःची चूक लपवत येत नसल्यामुळे राज्यामध्ये त्याचे पडसाद आता उमटू लागलेले आहेत. फोटो सेशन, इव्हेंट या करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष कसा माहीर आहे. घाई गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं अनावरण करण्यात आलं. कोकणामधला हा पुतळा, राजकोट या किल्ल्यावरचा पुतळा तो पडला आणि याची दखल भारतीय जनता पक्षाला ढकलत आहेत एकमेकांच्या अंगावरती. मात्र याच गोष्टीचा खुलासा करण्यासाठी आणि पाहणी करण्यासाठी जेव्हा आदित्य ठाकरे त्या ठिकाणी पोहोचले तर त्यांना अडवण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न राणे कुटुंबियांकडून करण्यात आला. इतकंच नव्हे तर पत्रकारांचा बूम माईक बाजूला करणे, कोण आहे रे तू अशा शब्दात या ठिकाणी बोलणे आणि सत्तेची मस्ती कशी असते तीच दाखवणे हा या राड्यातून उघड होत आहे. ठाकरेंचा बाणा आदित्य ठाकरेंनी दाखवला. या ठिकाणी नितेश राणे, निलेश राणे एरवी नको त्या गोष्टीमध्ये बोलतात, मात्र महाराजांचा पुतळा कसा पडला यावरती बोलायला तयार नाहीत. भारतीय जनता पक्षांना आणि त्यांच्या नेत्यांनी महाविकास आघाडी आणि आदित्य ठाकरेंचा ताफा अडवायला नको होता. विनाकारण राडा घालून आपण सरकारमध्ये असून सुद्धा असे गोंधळ घालणं हे कितपत योग्य आहे? एरवी नको त्या विषयावरती जास्त बोलणारे निलेश आणि नितेश राणे यांनी मात्र शांतता बाळगली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. त्यांचं हे वागणं योग्य आहे का? धन्यवाद.